नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण जाणार आहोत टेकडीवरती टाकल्याची भाजी आणण्यासाठी.
काय आहे? मासे मासे मासे.
तर आता जाऊन टाकल्याची भाजी आणूया, थोड्याच वेळात भेटूया टेकडीवरती जाऊन. तर आता जाऊया पुढे.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
मित्रांनो, आम्ही तिघ जण आलो, भाव आणि बहीण. तर इथं चप्पल अडकते या चिखलामध्ये, ही बघा.
माझे दोन वेळा अडकली.
तिची दोन वेळा अडकली बोलते ती.
आई, आता तीन वेळा अडकली.
आणि तो बघा, तो मासे उडवतोय पायाने. आणि साईडचा व्ह्यू बघा काय येतोय, खूप असा छान व्ह्यू आहे.
स्वच्छ पाण्याला बघायची.
आणि तो बघा माझा ब्रदर, तो बघा ब्रदर माझा गाडीवर जातोय. आणि काय व्ह्यू आहे बघा, हे पक्षी छोटे छोटे. आता आपण टेकडीवर जाऊया आपल्या स्पॉटकडे. तर आपण खास करून टाकलेची भाजी नेण्यासाठी आलोय आणि टाकलेची भाजी नेऊन घरी बनवू.
अडकली अडकली.
तर आता जाऊ पुढे. हे बघा, हिची चप्पल अडकली,
पाच वेळा अडकली.
हे बघा.
ही बघा.
तर आज काय फनी मुमेंट्स वगैरे भेटले तर खूप मजा येणार. फनी मुमेंट्स तर मिळत नाही आम्हाला जास्त करून, कारण की कोण कॉमेडी करत नाही जास्त.
मासे
आणि आमची टीम आहे, आम्ही पुढच्या रविवारी ठरवलं आहे की आम्ही व्हिजिट करायला जाणार आहोत एका मंदिराला. म्हणजे तो टेकडीवरच असतो हाय मंदिर, खंडोबाचा मंदिर म्हणून ओळखला जातो. तर आपण आणि तो थोडा थोडा प्रसिद्ध देखील मंदिर आहे.
हा आहे प्रसिद्ध मंदिर आहे.
आणि आम्ही रविवारचा प्लॅन केला आहे मित्रांसोबतचा. तर आपण डायरेक्ट भेटूया त्या ब्लॉगमध्ये नंतर. नक्की तो ब्लॉग बघा रविवारी. तर आता पुढे जाऊ आपण. आपण आलो आहे ते टाकल्याची भाजी नेण्यासाठी.
अच्छा, हमको सिखा रिया है।
आणि मित्रांनो, रेनबो देखील आलेला आहे, थोडा थोडा दिसतोय तो बघा रेनबो, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही.
हा यार बोली.
आणि तिकडे मॅच चालू आहे क्रिकेटची. आणि आता आम्ही जातोय टेकडीवर.
चलो
आकाश बघा किती छान दिसतायत, काय व्ह्यू दिसतोय. तर आता थोड्याच वेळात आपण भेटूया डायरेक्ट टेकडीवरती. मला पोहायचा मन होतोय. पाणी बघा किती आहे, एकदम हिरवगार असं पाणी आहे, खोल देखील भरपूर आहे.
तू उडी बघू शकू शकतोस,
माझा मन करतोय आंघोळ करायचा, उडी टाकायचा, पण आता इथे कपडे नाही ना आणले आम्ही सोबत.
पण लय खोल आहे ना.
कपडे आणले असते तर नक्की मी उडी टाकली असती. खूप असा मोठा आहे, खोली देखील जास्त आहे.
बघतोय नाही.
तर आता आपण जाऊन टेकडीवर भेटूया. तर दीदी काय बोलतेस तू? आता आपण कशा,
अरे खोल बघ ना, हा खोल आणि हा किती पातळ आहे सगळे ह्याच्यातले सगळं.
तर दीदी आपण कशासाठी आलो टेकडीवरती सांग?
आपल्याला भाजी आणण्यासाठी, टाकल्याची.
कोणती भाजी? तर आता टेकडीवर जाऊन भेटायचं आपण.
हा चल ये भाई, काय भाई,
तर हा बघा, हा इथं कॉमेडी करून राहिलाय.
चल ना.
आता चढला वरती.
टेकडीवर जायच्या आधीच
Oh, hi. Wait a minute. Who are you?
टेकडीवर जायच्या आधीच आम्हाला इथं टाकल्याची भाजी भेटली. आता ती काढूया.
टाकल्याची भाजी नाही ती ठुंग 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 साहू.
आता काढूया आपण टाकल्याची भाजी. दादू काढ. बघा दादूस काढतोय आमचा टाकल्याची भाजी. दिदूस पण काढते आमची टाकल्याची भाजी.
ही बघा अशी असते भाजी.
तर दिदूस ही बघा, दिदूस बोलते अशी असते टाकल्याची भाजी. टेकडीची भाजी नाही, टाकल्याची भाजी. चुकून टेकडी टेकडी दिसतोय, कारण की आम्हाला या टेकडीवर जायचा होता टाकल्याची भाजी आणण्यासाठी, पण आम्हाला इथेच भेटली टाकल्याची भाजी.
हे बघा, हे बघा कसे ढग दिसताय.
काय व्ह्यू येतोय बघा, खतरनाक असा व्ह्यू. आता थोड्या वेळातच आम्ही टेकडीवर जाऊ.
माझा पाय बघ.
जोराचा पाऊस आलेला आहे आणि आम्ही एकच छत्री आणलेली आहे. आता आम्हाला इथे जरा थांबावं लागेल पाऊस जाईपर्यंत. आपण थोड्या वेळात जाऊ टेकडीवरती. पाऊस जोपर्यंत जायत नाही तोपर्यंत आम्ही आता इथेच थांबणार आहोत, कारण की पाऊस देखील जोरात आलेला आहे आणि तिकडे ऊन आहे बघा, तिकडे ऊन आहे आणि इकडे पाऊस, टेकडीवर पाऊस आणि तिकडे ऊन.
नाही जोरात आहे. तू बघा तिकडे ऊन दिसतो, तिकडे ऊन आहे. चालू
तर आता थोड्या वेळातच भेटू. मित्रांनो, आमचा प्लॅन हे झालेला आहे, चौपट हो गया आहे.
कॅन्सल.
तर आता आम्ही परत जातोय घरी, कारण की पाऊस खूप येतोय आणि एकच छत्री आहे आणि आम्हाला भिजायला देखील होईल, म्हणून आम्ही आता टेकडीवर जाणार नाही आहेत, कारण की आम्हाला थोडीशी भेटलेली आहे टाकल्याची भाजी, तीच घेऊन आता आम्ही घरी जाणार आहोत.
एकच छत्री, एकच छत्री आहे.
तर आता घरी जाऊया, बाय बाय. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो आणि नक्की आजचा ब्लॉग छान आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसा होता आजचा ब्लॉग. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर आता बाय बाय.